लग्नाच्या आदल्या दिवशी आमच्यामध्ये सीमांत पूजनचा कार्यक्रम असतोय. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी थोडंसं पार्ट दाखवला. आता ह्या व्हिडिओमध्ये थोडीशी पूजा असती आणि नंतर आता हे ड्रेस चेंज करतील आणि मग रिसेप्शन थोडंसं आणि केक कट करणार आहेत आणि रिंग घालणार आहेत म्हणजे अंगठी.
फॅशन शो असल्यासारखं.
पूजा झाली आता, भटजींनी पूजा केली. आता हे ड्रेस चेंज करून आलेत, साडी बदलून दुसरा ड्रेस घातला रिसेप्शन आणि केक कटिंगसाठी.
तिकडे जा, त्या बाजूला, त्या बाजूला जा, ह्या बाजूला सरक सरक की जा. वर धर हात वर. ए उठ.
जेवायला लेट होणार आहे, त्यामुळे टोमॅटो सूप आणि बेबी कॉर्नचे कटलेट होते स्टार्टर म्हणून. मी काय सूप नाही पिलं, मला टोमॅटो सूप नाही आवडत. कटलेट खाल्ले थोडेसे आणि परत रिंग सेरेमनी आणि केक कटिंगचा कार्यक्रम होता, तिकडं आलो आम्ही.
शुभमला घे, अर्धाच यायला लागलाय. वर धर, अंगावर उडते थोडं, वर धर. अरे अंगावर अंगावर उडते जरा माग.
ते बरोबर वेळेत नाही उडत. हे चांगलं आहे ओम, हे चांगलं होतं. कुठलं ग? कोणतं हे? होय काय? कुणाचं करायचंय आमचं?
मला आता ही करवलीची साडी मिळतीये, म्हणजेच वहिनीची आई देतीये साडी. करवलीचा मान बहीण सख्या बहिणीला देतात, म्हणजे शुभमला सख्खी बहीण नाही आहे, मी मावस बहीण म्हणून मला मिळाली साडी.
कसं करणार? ये ये. ए, अरे थांब ना, नाही ये रे या. उंच वाला ये ना, उंच.
तुझं राहिलाय? मी काढलाय का नाही?
नाही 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 काढले. छान कर.
झालं आता कार्यक्रम सीमांत पूजन आदल्या दिवशीचा. आता आम्ही जेवणार आहे, लेट झालं आहे. मी आणि माझे मावस भाऊ निशिता शिप्रा जेवतोय. दुसऱ्या दिवशी लग्न आहे, त्याच्या आधी सकाळी हळदीचा कार्यक्रम असेल. पुढचा व्हिडिओ हळदीचा असेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.